चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे Sheti Mitra या यूट्यूब चॅनल करतो आता खूप खूप स्वागत. तर चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना या 3 कारणांमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार होताना दिसणारच आहे. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता आपल्या सर्वांना सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार होताना दिसणार आहे. जर आपल्या सर्वांना सुद्धा ही 3 कारणं जाणून घ्यायची असतील तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत ज्या कास्तकार बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नाही त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहील या ठिकाणी सतत. तर सामान्य कास्तकार बांधव जो खास करून सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना या 3 कारणांमुळे जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो 4500 पार होताना दिसणार आहे. चला तर मग ही 3 कारणं कोणती आहेत की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार, जाणून घेऊया. यापैकी पहिलं कारण, तर पहिलं कारण काय आहे की सोयाबीनमधील मॉइश्चर, म्हणजे आपल्या भाषेत सोयाबीनमधील ओलावा. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जे सोयाबीन मार्केटमध्ये दाखल होत आहे तर त्या सोयाबीनमध्ये असणारं जे ओलाव्याचं प्रमाण आहे ते अधिक आहे, म्हणजे मॉइश्चरचं प्रमाण अधिक आहे आणि याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनला दर मिळत आहे ओलाव्यामुळे हा दर कमी आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो 3800 ते 4200च्या दरम्यान आहे आणि जसा जसा ओलावा हा कमी होत जाणार तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी आधार मिळणार व याच आधारामुळे नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 15 नोव्हेंबरनंतर 4500च्या बाजारभावाला गवसणी घालताना सुद्धा दिसू शकतो.
त्यानंतर दुसरं जर महत्त्वाचं कारण बघितलं तर व्यापाऱ्यांची नोव्हेंबर महिन्यातील खरेदी. तर बघा मित्रांनो, यावर्षी सर्वांना माहीत आहे की सोयाबीनच्या उत्पादनात कमीत कमी 20% घट होणार आहे आणि त्याचबरोबर सरकारची खरेदीसुद्धा बऱ्यापैकी होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मार्च एप्रिल महिन्यानंतर सोयाबीनच्या बाजारभावात तुफान तेजी दिसणार आहे. ही सकारात्मक बाब म्हणून व्यापारी आपल्याला नोव्हेंबर महिन्यात दरवर्षीपेक्षा 25 ते 30% सोयाबीनची खरेदी अधिक करताना दिसणार आहेत आणि या खरेदीमुळे कुठेतरी सोयाबीनची मागणी व सोयाबीनची पुरवठ्याची परिस्थिती याच्यात गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावाला 4500 पार घेऊन जाण्यासाठी सपोर्ट करणार आहे. त्यानंतर तिसरं सर्वात महत्त्वाचं कारण जर आपण सर्वांनी बघितलं तर लक्षात घ्या मित्रांनो, तिसरं महत्त्वाचं कारण काय आहे तर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ऑइल मिलवाल्यांची खरेदी. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की ऑइल मिल्स म्हणजे ज्या काय करतात, सोयाबीन घेतात, रिफाईंड करतात, त्याच्यातून सोया तेल वेगळं करतात, सोया DOC म्हणजे सोयाबीन वेगळं करतात आणि त्यांची विक्री करत असतात. आता ह्या ज्या ऑइल मिल आहेत यांच्याकडे जुना स्टॉक अजिबात नाही आणि याच्यामुळे यांना स्वतःच्या रिफायनरीज ह्या सुरू ठेवायच्या असतील तर नव्यानं सोयाबीनची खरेदी करावी लागणार आहे आणि नव्यानं जी सोयाबीनची खरेदी करावी लागणार आहे ती फक्त त्यांना गरज आहे तेवढी नाही, तर कमीत कमी त्यांना बफर स्टॉक ठेवावा लागतो 20-30% स्टॉक हा. आणि त्याच्यामुळं ऑइल मिलवाल्यांची पण खरेदी बऱ्यापैकी नोव्हेंबर महिन्यात वाढू शकते मॉइश्चर कमी झाल्यानंतर आणि याच्यामुळे सोयाबीनची मागणी व पुरवठा यात गॅप निर्माण 100% होणार आणि हा जो गॅप आहे हा सोयाबीनच्या बाजारभावाला 4500पर्यंत नोव्हेंबरच्या अखेरीपर्यंत पोहोचवताना दिसू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव ऑइल मिलच्या खरेदीमुळे सुद्धा प्रचंड तेजी दाखवू शकतो. तर या महत्त्वाच्या 3 कारणांमुळे आपल्याला खुल्या बाजारात नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो अलगदपणे 4500च्या आसपास पोहोचताना दिसू शकतो. परंतु डिसेंबर जानेवारी महिन्यात बाजारभाव पातळी खुल्या बाजारात याच्या अवतीभोवती राहणार आहे. म्हणून विक्रीचा जेव्हा विचार येईल तेव्हा खुल्या बाजारातच विकायचा असेल तर 15 नोव्हेंबर नंतर आपण 4500च्या आसपास विक्री करू शकतात, अथवा जर आपण हमीभावावरती सरकारला देणार असाल तर हा अत्यंत उत्तम पर्याय आहे. दोन्ही गोष्टी तुमच्या पुढे सूर्यप्रकाशासारखं या ठिकाणी स्पष्ट मी करून दाखवल्यात. आता शेवटी आपल्याला कोणता ऑप्शन व पर्याय निवडायचा हे आपल्यावरती अवलंबून आहे.
तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट माहिती की या 3 कारणांमुळे आता सोयाबीनचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यात होणार आहे 4500 पार. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा, सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.